बाभुळगाव तालुक्यातील काही पेट्रोल पंप धारक अनधिकृतपणे डिझेल व पेट्रोलची विक्री ही गावोगावी जाऊन करीत आहेत. पेट्रोल पंपवरून ठोक स्वरूपात पेट्रोल नेऊन ठेवतात व गरजू दुकान दुक-, दुचाकी स्वाराकडून एका लिटर मागे वीस ते तीस रुपये जादा उकळतात. असा काहीसा प्रकार बाभुळगाव तालुक्यात सुरू आहे. तालुक्यातील मादनी, नायगाव, मिटनापूर तसेच इतर ग्रामीण भागात सदर पेट्रोल व डिझेलची विक्री एका चारचाकी वाहनांवर छोटेखानी ट्रॅक्टर फिट करून विक्री केली जात असल्याची तक्रार मोहन ठाकरे यांनी यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. कुठेही सुरक्षेचे उपाययोजना नसताना हा व्यवसाय जोरात सुरू असल्याचे समजते. या गंभीर प्रकारामुळे बाभुळगाव तालुक्यातील अनधिकृत पेट्रोल पंप धारकांच्या व्यवसायावर परिणाम तर होतच आहे, शिवाय शासनाचा महसूल सुद्धा बुडवित आहेत असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच लवकरात लवकर हा प्रकार थांबवावा व योग्य कार्यवाही करावी असे निवेदनात, अ, यवतमाळ जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.